नमस्कार मित्रांनो, आकाश सूर्यवंशी यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, मी आज परभणीच्या खंडोबा शेळी बाजारामध्ये आलेला आहे. तालुका परभणी, जिल्हा परभणीचा हा आठवडी शेळी बाजार आहे. परभणी जिल्ह्याचा हा आठवडी शेळी बाजार आहे मित्रांनो. तर या ठिकाणी गावरान, उस्मानाबादी, बिट्टल, काटेवाडी, होंड्याती शेळ्या आणि उस्मानाबादी शेळ्या पण खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी या बाजारामध्ये येत असतात. तर आज दिनांक 15 जानेवारी 2026, वार गुरुवार. तर आज पाहूया या बाजारामध्ये कोण्या क्वालिटी शेळ्या आलेल्या आहेत. संपूर्ण शेळ्याची काही किंमत आहे तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. संपूर्ण शेळ्याची काही किंमत आहे तुम्हाला आपल्या आकाश सूर्यवंशी या यूट्यूब चॅनल संपूर्ण व्हिडिओमध्ये मी प्रत्येक शेतकऱ्याचा, व्यापाऱ्याचा नंबर देण्याचा प्रयत्न करेल. कोणाला चांगला 10, 15, 20 शेळ्या खरेदी करायचा असेल तर माझा नंबर घ्या, 7499843693. या नंबरवर तुम्ही मला कॉल करू शकता. तुम्हाला मी गावरान, उस्मानाबादी, बिट्टल, काटेवाडी संपूर्ण जाती शेळ्या 10, 15, 20 कोणाला पाहिजे असेल तर भेटून देतील, भेटून जातील. तुम्हाला दाखवतो बाजार कसा भरलेला आहे.
आपल्याला द्यायचे
तर मित्रांनो, पाहू शकता यांच्यापाशी बारकी शेळीची पिल्ले आहेत. तर एका पिल्ल्याची काय सांगली हो किंमत?
ते 4,500 ना.
4,500 सांगायची, 4,500 ना कमी जास्त होईल ना?
होईल होईल.
मित्रांनो, कमी जास्त होईल. कोणाला पाहिजे असेल तर तुमचा फोन नंबर सांगा.
नंबर बोलो.
Phone number.
9527 41 6673.
हा हा हा, कोणती नसल आहे ही?
हे काटेवाड शिडीची.
काटवाडीची मित्रांनो पिल्ली आहेत. तर कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे. चारा खातात ना आता?
हा.
चारा खातात ना?
हो, चारा खाते.
चारा खातात. मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता तुम्ही. मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता टॉप क्वालिटी मित्रांनो शेळी आणलेली आहे. मित्रांनो, क्वालिटी मित्रांनो पाहू शकता तुमच्या समोर आहे. तर दादा, कोण्या गावची शेळी आहे?
डपवाडी.
तर काय सांगली किंमत तिची?
28,000.
हिची 28,000 किंमत सांगेल. तर आता किती दिवस घेईन विलायला?
हा, पिल्ल्याला एक 15 दिवस.
विलायला किती दिवस घेईन? 15 दिवस घेईन मित्रांनो. सांगायची किती म्हणली किंमत?
28,000.
28 सांगायची, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल.
होतंय ना, 1000 2000.
तुमचं नाव काय?
असे पठाण.
तुमचा फोन नंबर सांगा.
या 80 100 25 847.
हा, किती वितान आहे म्हणले? किती विलेली आहे? किती किती विलेली आहे म्हणलं?
ये तिसरी वेळच येते.
हा मित्रांनो, तिसऱ्या विताने शेळी आहे ही. तर कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. मित्रांनो, पाहू शकता या शेळी खाली एक पिल्लू आहे. क्वालिटी शेळीची मित्रांनो एक नंबर आहे. पाहू शकता तुम्ही आज परभणीच्या बाजारामध्ये मोठ्या मापाच्या गावरान शेळी आलेल्या आहेत. तर काय सांगली याची किंमत?
सांगायला 18, द्यायला 17,000 रुपयाला.
18,000 रुपये किंमत सांगायला, तर देणार आता 18,000, 17,000ला. तर किती वितान शेळी आहे ही?
दुसऱ्या येतात आहे.
दुसऱ्या विताने शेळी आहे. तर तुमचा फोन नंबर सांगा.
7262 05 7265.
हिची काय म्हणली?
इथे सांगायला 21. दोन पाठ बकरे बा.
पाठबकरा आहे, सांगायचे 21,000 रुपये. ही पण गावरामध्ये शेळी आहे. आडलची क्वालिटी पाहू शकता. बकरा आणि पाटीच्या कसाला किती किती विलेली आहे?
दुसऱ्या नाही.
आता दुसऱ्या वितान होती मित्रांनो. तर कमी जास्त होईल ना?
हा, कमी जास्त होईल ना.
तुमचा फोन नंबर सांगा.
7262 05 7265.
कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता तुम्ही. मित्रांनो, यांच्यापाशी लहान मापाचे बकरी असतात मित्रांनो. कोणाला हॉटेल लाईनसाठी, कोणाला कुर्बानीसाठी बकरी पाहिजे असेल तर तुम्ही यांना भेट द्या. दादा, नाव काय तुमचं?
सुमित खिलारे.
तर आज आपल्या बाजारामध्ये किती आणली पिले?
आज 20 एक आणले होते बघा.
तर काय सांगली एका पिल्याची किंमत?
एका 7.5 सांगायची.
7,500 रुपये किंमत सांगायची मित्रांनो. व्यवहारामध्ये कमी जास्त होईल ना?
हो हो बिलकुल.
किती किती वर्षाचे पिल्ले असतात, महिन्याचे असतात?
हे 7-8 7-8 महिन्याची पिल्ले.
7-8 7-8 महिन्याचे मित्रांनो पिल्ले आहेत. क्वालिटी मित्रांनो पाहू शकता. आणि हे पण पिल्ले यांचेच आहेत. तर जवळपासच्या संपूर्ण बाजारामध्ये असतात. कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे, तुम्ही कॉल करू शकता. पाहू शकता, काकांना टॉप क्वालिटीचे गावरानशी आणलेली आहे मित्रांनो. क्वालिटी मित्रांनो एक नंबर आहे. मित्रांनो, क्वालिटी पाहू शकता. कासाला दोन पिल्ले आहेत. पाठबकरा आहे ना? पाठबकरा आहे मित्रांनो. तर काका, काय सांगली होईची किंमत? 28,000 किंमत सांगायला. तर पिल्ले किती महिन्याचे असताना आता हे?
2 महिन्याची पिल्ले.
2 महिन्याचे पिल्ले आहेत. प्युअर गावरामध्ये शेळी आहे. सांगायचे 28,000 आहे, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. तुमचा फोन नंबर सांगा.
7350 85 35 42.
ठीक आहे, समोर घ्या की थोडं. या ठिकाणी पाहू शकता, गुडू भाऊन आपल्या परभणीच्या बाजारामध्ये टॉप क्वालिटीचे मित्रांनो पाटरू आणलेला आहे. क्वालिटी पाहू शकता. सडी आहे, दुधाची आहे मित्रांनो. तर दादा, काय किंमत सांगली?
हिचे सांगायला 17,000 आहे.
सांगायची मित्रांनो 17,000 रुपये आहे. किती वितरण असणार?
10,000ला.
दोन वेत झालेले.
हा?
दोन वेत झालेले.
दोन वितं झालेले आहेत. आता सडी आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर तुमचा फोन नंबर सांगा.
7840947275.
तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉल करू शकता तुम्ही. मित्रांनो, यांच्यापाशी पण गावरानशी या दोन पिल्ले आहेत कसाला. पाठबकरा आहे. तर काय सांगली किंमत तिची?
याचे 25,000.
सांगायची 25,000, कमी जास्त होईल ना?
हो, होईल.
किती?
याची 22.
किती विलेली आहे?
दोन द्यायलेली.
दोनदा विलेली आहे मित्रांनो, गावरानमध्ये आहे. कोणाला पाहिजे असेल तर तुमचा फोन नंबर सांगा.
99 75 81 41 34.
99 75 81 41 34. मित्रांनो.
मांडाखळी.
व्यापारी आहे?
हो, मांडाखळी.
व्यापारी मित्र आहेत. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे त्यांचा. मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता, गावरान दोन शेळी आणलेले आहेत. तर दोन्ही पण दुधाचे आहेत का? दोन्ही पण मित्रांनो दुधाचे आहेत. क्वालिटी पाहू शकता, गावरान आहेत. तर दोन्हीची काय किंमत सांगली? 42,000 किंमत सांगायला. तर किती वितान शेळ्या असताना त्या?
तीन तीन येतात.
तीन तीन वितान शेळ्या आहेत मित्रांनो आणि दुधाचे आहेत, सडे आहेत. तर कोणाला पाहिजे असेल, कोण्या गावचे आहेत?
बोरवण, मोठं बोरवण.
हा?
मोठं बोरवण.
तर कमी जास्त किंमत होईल ना?
हो, होऊन जाईल.
तर तुमचा फोन नंबर सांगा.
93072126.
ठीक आहे मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. एक मिनिट. तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता शेतकऱ्याचे एक गावरान आणि एक होंडा शेळी आलेली आहे. तर दादा, या हुंडीची काय किंमत सांगली?
18,000.
गाभण आहे का? किती महिन्याची लागण आहे?
काय म्हणले की?
किती महिन्याची लागण आहे म्हणलं?
3 महिने, 3 महिने.
3 महिन्याची लागण आहे. 18,000 रुपये किंमत सांगायला, ते व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. आणि या पिलीवालीची काय सांगली?
20,000.
हिची 20,000 रुपये किंमत सांगायला. तर कोण्या गावची शेळी आहे ते?
बलसा, बलसा, डुबी बलसा.
तर तुमचा फोन नंबर सांगा.
99700 37990.
तर कोणाला व्यवहारामध्ये कमी जास्त होईल ना?
हो हो.
मित्रांनो, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. नंबर दिलेला आहे त्यांचा. मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, गावरान शेळी आणलेली आहे आपल्या परभणीच्या बाजारामध्ये. कासाला दोन्ही पण पाटी आहेत का? दोन्ही पण पाटी आहेत. क्वालिटी पाहू शकता, अड्डलची क्वालिटी पाहू शकता. प्युअर गावरानमध्ये शेळी आहे. तर याची काय म्हणली किंमत? 21,000 किंमत सांगाल तर. आणि किती वितान आहे?
दुसऱ्या नाही.
आता दुसऱ्या विताने शेळी आहे मित्रांनो. नंबर नाही त्यांच्याकडे, आता नंबर दिला असता तुम्हाला. शेतकरी मित्रांनो, कोणाला हॉटेलांसाठी बकरे पाहिजे असेल तर तुम्ही या ठिकाणी या परभणीच्या खंडोबा शेळी बाजारामध्ये येऊ शकता. आणि आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये अर्धापूर तालुक्यामध्ये दर शुक्रवारी बाजार भरतो. त्या ठिकाणी स्पेशल बकऱ्याचा बाजार असतो. त्या ठिकाणी शेळ्या येत नसतात, त्या ठिकाणी फक्त बकरे असतात. टॉप क्वालिटीचे लहान मापाचे, मोठ्या मापाचे बकरे येत असतात. कोणाला खरेदी करायचं असेल तर तुम्ही येऊ शकता. तालुका अर्धापूर आहे. अर्धापूरचा हा उद्याचा शुक्रवारचा बाजार आहे. बाजारामध्ये येऊ शकता खरेदी करण्यासाठी.
अच्छा बच्चा है.
बाय, काय सांगली का पिल्याची किंमत?
7.5.
साडेसात, साडेसात. किती महिन्याची पिली असताना ही?
4 महिने.
4 महिन्याची पिली आहे मित्रांनो, पाहू शकता. 7,500 रुपये किंमत सांगायला. तर तुम्हाला या क्वालिटीमध्ये बकरे पाहिजे असेल तर तुम्ही आमच्या परभणीच्या खंडोबा शेळी बाजाराला भेट द्या. तुम्हाला टॉप क्वालिटीचे लहान मापाचे, मोठ्या मापाचे बकरे भेटून जातील. क्वालिटी मित्रांनो एक नंबर आहे. 7,500 रुपये किंमत सांगायला. तर मित्रांनो, आज इलेक्शन असल्यामुळं काय बाजार जास्त भरलेला नाही, तर पाहू शकता तुम्ही.
बताओ गाड़ी चाबी.
काय चालते?
क्या है भाई?
मेरा यूट्यूब चॅनल है.
मित्रांनो, पाहू शकता, पिल्याची क्वालिटी एक नंबर आहे. दादा, काय सांगली पिल्याची किंमत?
इसके?
हा.
इसके 18.5 बोल रहे.
11,500.
18.5.
18,500 मित्रांनो किंमत सांगेल. तर पाहू शकता, पिल्याची क्वालिटी एक नंबर आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता, परभणीचा बाजार हा बकऱ्यासाठी खूपच प्रसिद्ध बाजार आहे. बकऱ्याची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. तर भैया, काय सांगली पिल्याची किंमत या? 28,000 एकाची? दोन्हीची 28,000 किंमत सांगायला. तर किती महिन्याची पिली असणार ते अंदाज?
एक वर्षाची.
एक एक वर्षाचे आहेत. 28,000 दोन्ही पिल्याची किंमत सांगायला मित्रांनो. बकऱ्याची क्वालिटी पाहू शकता. कोणाला हॉटेलांसाठी पाहिजे असेल तर तुम्ही, हॉटेलांसाठी कोणाला पाहिजे असेल तर दादा, तुझा फोन नंबर सांग.
9623143865.
ठीक आहे. कोणाला मित्रांनो, पाहू शकता, क्वालिटी बकऱ्याची एक नंबर आहे. तर दादा, काय सांगली का पिल्याची किंमत?
एका बकऱ्याची
10,000 ना तिन्ही पण काय 10-10 हजार ना? मित्रांनो, 10-10 हजार रुपये किंमत सांगायला तिन्ही पिल्याची. किती किती महिन्याची पिल्ली असताना ते?
6-6 महिने.
6-6 महिन्याचे आहेत. तुमचा फोन नंबर सांगा.
Mobile
mobile number.
9702143413.
तर मित्रांनो, 10-10 हजार रुपये किंमत सांगायला मित्रांनो पिल्याची. पिल्याची क्वालिटी पाहू शकता. कोणाला हॉटेलांसाठी कोणाला पिले पाहिजे असेल तर तुम्ही येऊ शकता. सडे आहेत का? मित्रांनो, संपूर्ण गावरान शेळ्या सडे आहेत, दुधाच्या शेळ्या आहेत. तर कोणाला दुधासाठी शेळ्या पाहिजे असेल तर तुम्ही येऊ शकता या परभणीच्या बाजारामध्ये. तर दादा, एका शेळीची काय किंमत सांगली?
11,000 मागायला दादा.
सूर्यवंशी युट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. या ठिकाणी पाहू शकता, यांच्यापाशी तीन पिलीवाली शेळी आपल्या परभणीच्या खंडोबा शेळी बाजारामध्ये आलेली आहे. तिन्ही पण पाटी आहेत मित्रांनो. पिल्ल्याची क्वालिटी पाहू शकता, तुमच्या समोर आहे. क्वालिटी मित्रांनो एक नंबर आहे. तर होंड्या जातीची शेळी आहे मित्रांनो, प्युअर होंड्या जातीमध्ये येते आणि पिल्ल्याची पण क्वालिटी तुमच्या समोर आहे. तर काका, काय सांगली हो किंमत तिची? तीन पिले आहेत ना हिला? दोन आहेत ना? तर दोन पिले आहेत मित्रांनो हिच्या खाली. 35,000 रुपये किंमत सांगेल. तर मित्रांनो, तुम्हाला मी संपूर्ण आजचा परभणीचा शेळ्याचा काय बाजारभाव सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, आज परभणीचा इलेक्शन मतदान असल्यामुळं काय जास्त काय व्यापाऱ्याच्या आणि शेतकऱ्याच्या शेळ्या काय बाजारामध्ये आलेल्या नाहीत. आले तर तुम्हाला संपूर्ण शेळ्याची काही किंमत सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. उद्याचा बाजार मित्रांनो आपला बोर्डा शेळी बाजार आहे, त्या बाजारामध्ये आपण भेटूया. व्हिडिओ इथं थांबवतो. कोण्या तालुक्यातून, कोण्या जिल्ह्यातून व्हिडिओ पाहतात कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया उद्याच्या बाजारामध्ये, बोर्डा शेळी बाजारामध्ये.